खुशीवन अपार्टमेंट येथे भिंत पडून मजुराचा मृत्यू, डेव्हलपर्स मालकांच्या निष्काळजीपणामुळे झाल्याचा डॉक्टर महेश कुमार कांबळे यांचा आरोप. मालक आणि डेव्हलपर्स यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची सहाय्यक कामगार आयुक्त SANGLI यांच्याकडे मागणी. मिरज शहरातील किल्लाबाग गॅलेक्सी अपार्टमेंटजवळ कासिम मनेर ग्रुप यांच्याकडून खुशीवन या नवीन अपार्टमेंटचे तळघराचे बांधकाम करत असताना सिमेंट ब्लॉकची भिंत मजुरांच्या अंगावर पडल्याने एक मजूर जागीच ठार झाला. या ठिकाणी कर्नाटक राज्यातून बांधकाम मजुरीसाठी हे मजूर आले होते. दहा मजूर काम करत असताना वरची भिंत कोसळून काही मजूर या मलब्याखाली गाडले गेले. यामध्ये एक मजूर जागीच ठार झाला तर सात ते आठ मजूर गंभीर जखमी झाले आहेत आणि या घटनेमुळे बांधकाम कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. मजुराच्या मृत्यूमुळे संघर्ष सफाई संघटित आणि असंघटित कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी आक्रमक भूमिका घेतली. बांधकाम कामगार यांना वर्कमेन कॉम्पन्सेशन ॲक्ट एकोणीसशे तेवीसनुसार या अपार्टमेंटच्या मालकाने नुकसान भरपाई द्यावी आणि संबंधित मालक आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्यावर योग्य ते कलमान्वये गुन्हा दाखल करून गरीब मजुरांना न्याय द्यावा अशी मागणी सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडे केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिला आहे.
आज मिरज शहरातील किल्ला भागातील गॅलॅक्सी अपार्टमेंटजवळ जे काशिम मनेर ग्रुपच्या वतीनं खुशीवन नावाचं अपार्टमेंटचा जो प्रकल्प सुरू होता त्या प्रकल्पावर आज मोठी दुर्घटना झालेली आहे. ही दुर्घटना अशी झाली की या खुशीवन साईटच्या बांधकामावर जमिनीपासून कमीत कमी खाली एक चाळीस पन्नास फूट खोदकाम करण्यात आलेलं आहे, तिथून मुरुम काढण्यात आलेला आहे आणि मुरुम काढल्यानंतर साईडला ज्या चारी भिंती आहेत तो पूर्ण मुरुम आहे आणि खाली कामगारांनी काम सुरू केलंय त्या डबऱ्यामध्ये. पण त्या संबंधित या खुशीवनच्या मालक असतील, इंजिनियर असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, यांनी सहाय्यक कामगार आयुक्तांनी जी नियमावली घालून दिलेली आहे त्या नियमावलीचा कुठलाही पालन न करता या कामगारांचा जीव धोक्यात घालून सगळ्या बांधकाम कामगारांना कोणतंही जीवनावश्यक साहित्य न देता काम करायला भाग पाडलेला आहे. आणि त्या गोष्टीमुळं आज दहा ते अकरा कर्मचारी त्या मुरुमाचा भाग ढासळला व त्या कर्मचाऱ्यांच्या अंगावर पडला. त्यामध्ये एक ते दोन कर्मचारी मयत झालेले समजते, बाकीचे सात ते आठ कर्मचारी अजून त्यांची प्रकृती स्थिर नाही आहे, ते मोठ्या प्रमाणात जखमी असलेलं कळतंय. त्यामुळं आज मी ती परिस्थिती बघितली. कर्नाटकातील गोरगरीब कुटुंबातील ते मग कुठल्याही जाती धर्माचे असू दे, हे बांधकाम कामगार पोटाची खळगी भरण्यासाठी आपल्या इथं कामाला येतात. पण हे कामाला आल्यानंतर या संबंधित साईटच्या मालकांचं, इंजिनियर कॉन्ट्रॅक्टरांचं कर्तव्य काय आहे? तर या कामगारांच्यावर त्यांनी विमा उतरवलेला आहे का? या कामगारांना त्यांनी जीवनावश्यक साहित्य पुरवलेलं आहे का? तसेच या कामगारांना ज्या काही धोक्याच्या गोष्टी आहेत त्याला टाळण्यासाठी काही उपाययोजना केलेली आहे का? तर कुठलीच उपाययोजना केलेली नाही. याला पूर्णतः काशिम मनेर ग्रुप आणि त्यांचा खुशीवन या साईटचे मालक, इंजिनियर, कॉन्ट्रॅक्टर यांचा निष्काळजीपणा कारणीभूत झालेला आहे आणि गोरगरीब बांधकाम कामगाराचा आज जीव गेलेला आहे आणि पाच ते सहा काम बांधकाम कामगार हे आज पूर्ण अपंग झालेले आहेत. इतकं वाईट हा घट ही घटना घडलेली आहे. त्याला पूर्णत्व जबाबदार काशिम मनेर ग्रुप आणि त्यांचे सर्व सदस्य असतील. मी आज सहाय्यक कामगार आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनात मी त्यांना मागणी केलेली आहे की या खुशीवन पार्कच्या साईटच्या बांधकामाला अधिकृत महापालिकेनं परवानगी दिलेली आहे का? आणि जर परवानगी दिलेली नसेल तर ते बांधकाम सुरू कोणाच्या आश्रयाखाली झालं ह्याची चौकशी करणं गरजेचं आहे. तसेच या बांधकाम कामगारांना जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा या साईटच्या सर्व कॉन्ट्रॅक्टर, मालक, इंजिनियर यांनी केलेला होता का ह्याची चौकशी होणं गरजेचं आहे. तसेच या कामगारांचा विमा सुद्धा त्यांनी उतरवला होता का ह्याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. त्यापैकी चारी बाजूनी जाळी लावण्यात आलेली होती का ती सुद्धा बघणं गरजेचं आहे. म्हणजे कर्मचारी हा स्वतःचं कुटुंब जगवण्यासाठी, पोटाची खळगी भरण्यासाठी कर्नाटकातून महाराष्ट्रात येतो आणि तिथं आपण त्यांना जर अमानुषपणे गुरासारखं राबवून घेऊन त्यांच्या जीविताशी खेळत असू तर ही बाब अतिशय निंदनीय आहे. म्हणून काशिम मनेर ग्रुप आणि खुशीवन या साईडचे जे मालक आहेत, जे त्याचे जे काही कॉन्ट्रॅक्टर, इंजिनियर आणि कर्मचारी पुरवठा करणारे ठेकेदार ह्या सर्वांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी आपण सहाय्यक कामगार आयुक्तांनी माननीय पोलीस उपाधीक्षक तसेच मिरज शहर पोलीस निरीक्षक यांच्याकडे केलेले आहे. तसेच आपण हे जे मयत कर्मचारी आहेत किंवा जे कर्मचारी यात हे झालेले आहेत, ज्यांना अपघातात लागलेला आहे, मोठ्या प्रमाणात जखमी झालेले आहेत, त्यांना आपण वर्कमॅन कम्पेन्सेशन ऍक्ट एकोणीसशे तेवीस नुसार त्यांचं पुढचं आयुष्य किती आहे काम करायला त्यानुसार जी नुकसान भरपाई होते ती सगळी नुकसान भरपाई या कर्मचाऱ्याच्या वारसांना, कुटुंबांना द्यायला पाहिजे. अन्यथा आमच्या संघर्ष कर्मचारी संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन केलं जाईल असा जाहीर इशारा देतो. थांबतो. जय भीम, जय भारत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.